हे बघितल्यानंतर किंवा माझ्या बोलण्यानंतर तुम्हाला जरासुद्धा विश्वास बसणार नाही की अशा पद्धतीची ही खीर बनवू शकते. एक थेंबही दुधाचा वापर न करता आणि अजिबात साखरेचा वापर न करता अगदी मस्त अशी गोड आणि अगदी बासुंदीसारखी चवीला अशी खीर बनवू शकते. आता हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. ही खास मजेदार रेसिपी खास तुमच्यासाठी बनवलेली आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले असल्यास म्हणजे रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच सिंपल आणि युनिक रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता शक्य तेवढी आपण जेवणामध्ये म्हणजे पदार्थांमधली साखर कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. गोड पदार्थांमध्ये तर आपल्याला असं वाटत असतं गोड तर खावंसं वाटतं, परंतु साखर म्हणलं की नको वाटतं. परंतु आजची आपली ही स्पेशल रेसिपी अशी आहे की याच्यामध्ये दूधही अजिबात वापरलेलं नाही आणि साखरेचाही अजिबात वापर केलेला नाही. आता शेवयाची खीर म्हणलं की दूध हे येतच, मेन त्याच्यातील जो पदार्थ आहे तो दूध आहे, परंतु आपण बिना दुधाची अशी मस्त रबडीदार खीर बनवलेली आहे. आता पहिल्यांदा तर इथं आपण आमच्या कृष्णाची रिॲक्शन बघणार आहोत. म्हणजे त्याला तर खूप आवडते अशी खीर, म्हणजे खपली गव्हाची खीर म्हणा, तांदळाची खीर वगैरे सगळे खिरीचे प्रकार त्याला खूप आवडतात, म्हणून त्याच्यासाठी ही सरप्राईज खिरीचा प्रकार मी बनवलेला होता. आणि खीर म्हणलं की काहीतरी स्पेशल आहे, त्यामुळे साध्या वाटीत आम्हाला अजिबात चालत नाही. असा मस्त बाउल लागतो, तोही असा अट्रॅक्टिव्ह दिसायला पाहिजे. आता इथं टीव्ही बघत बसलेला आहे कृष्णा, तर त्याची रिॲक्शन आपण बघणार आहोत. नुसतं नावच कृष्णा नाहीये, तर आमच्या कपड्यांवरतीही श्रीकृष्णाचं तुम्हाला पेंटिंग दिसेल आणि पेंटिंग हा आवडता विषय आहे. अशा पद्धतीची रिॲक्शन आलेली आहे कृष्णाची, म्हणजे खीर खाल्ल्यानंतरची अगदी सरप्राईज रिॲक्शन, म्हणजे मस्त त्याला वाटलेली आहे, खीर आवडलेली आहे. आता त्याच्या टी शर्टवरचं जे कृष्णाचं आणि राधाचं पेंटिंग आहे ते मी तुम्हाला दाखवते. असं मस्त पेंटिंग आहे, त्यामुळे हा टी शर्ट आहे तो कृष्णाला खूप आवडतो. आवडीचा विषय असला की काय बोलायलाच नको. अशा पद्धतीचे आता रिॲक्शन झाल्यानंतर रेसिपीला सुरुवात करूया आपण. रेसिपीमध्ये आपल्याला इथं shevaya लागणार आहेत. आता ह्या विकतच्या shevaya मी वापरलेल्या आहेत. घरगुती जर shevaya तुमच्याकडे असतील त्याही तुम्ही वापरू शकता. आता क्वांटिटी विचाराल तर इथं मी एक वाटीभर shevaya घेतलेल्या आहेत, ज्या आपल्या लहान वाट्या आमटीसाठी आपण वापरतो त्या वाटीनं माप घेतलेलं आहे. आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, अगदी बारीक हा सेंद्रिय गूळ आहे, म्हणजे काळा गूळ असतो ना, चॉकलेटी गूळ, तो घेतलेला आहे. ओलं खोबरं एक नारळ घेतलेला आहे, छोटा नारळ आहे, मोठा नारळ असेल तर तुम्ही अर्धीच वाटी घेऊ शकता. आणि बदाम घेतलेले आहेत, इथं साधारणतः 8-10 बदाम घेतलेले आहेत आणि काजू भरपूर घेतलेले आहेत, काजू आपल्याला जास्त लागणार आहे तिथं. आणि इथं वेलची घेतलेली आहे, साधारणतः 5-6 वेलची मी सोलूनच घेतलेली आहे डायरेक्ट. पहिल्यांदा तर आपल्याला हे महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे. जे नारळ असतं ना, ओला नारळ, त्याचं जे कवर असतं ना ते पहिल्यांदा काढून घ्यायचं. आता काय होतं, ज्यावेळेस आपण खिरीमध्ये ओला नारळ वापरतो त्याचं कवर हे आहे ना ते तसंच राहतं आणि ते कचकच असं लागतं खात असताना खीर, म्हणून हे पहिल्यांदा तर मी काढून घेत आहे. आता अगदी सहज काढता येतं ओल्या नारळ असल्यामुळे. अशा पद्धतीनं तुम्ही जे आपण बटाट्याचं साल काढायसाठी चाकू वापरतो त्या चाकूनेच मी इथं काढून घेतलेलं आहे, तुम्ही आता पाहिलेलंच आहे. आता हे पूर्ण असं काढून घेतल्यानंतर हे आपल्याला बारीक किसणीनं पहिला नारळ किसून घ्यायचा.
आता काय होतं, पहिली तर पद्धत माझी ही आहे आणि दुसरं म्हणजे तुम्ही डायरेक्ट याचे छोटे छोटे काप करून मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. आता बारीक एकदम किसून घेतलं का नाही, ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये वाटत असतो त्याच्यामध्ये एखादाही मोठा असा तुकडा राहत नाही खोबऱ्याचा, अगदी मस्त स्मूथ अशी पेस्ट बनून तयार होते. म्हणून इथं मी बारीक किसणीनं किसून घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट मिक्सरला लावू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला काजू ॲड करायचे आहेत, म्हणजे काजू आहे ते बाइंडिंगसाठी आपल्याला वापरायचं आहे. आता दूध आटवून घट्ट होतं तसंच त्याप्रमाणे इथं आपल्याला काजू वापरायचे आहेत जेणेकरून खीर घट्ट व्हावी आणि काजू हे प्रत्येक खिरीमध्ये वापरलेच जातात. आता 5 बदाम घेतलेले आहेत मी आणि काजू भरपूर घेतलेले आहेत. तुम्ही आता क्वांटिटी बघितलेली आहे, खीर केवढी बनवणार आहे क्वांटिटीनुसार तुम्ही इथं काजूचा वापर करू शकता. आता वेलची आणि पाणी ॲड करायचं याच्यामध्ये आणि हे सगळं जे साहित्य आहे ते मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण इडलीला वगैरे बॅटर बनवतो का नाही अगदी स्मूथ, तसं आपल्याला इथं हे बॅटर बनवायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण खोबऱ्याचं वरचं कवर काढून टाकतो ना त्यावेळेस एकदम बारीक असं पेस्ट बनून तयार होते. आता याच्यामध्ये काजूही वापरलेले आहेत, त्यामुळे काय होतं जे अगदी घट्टसरपणा येण्यासाठी खिरीला काजू वापरणं गरजेचं आहे. आणि आपल्याला बारीक करत असताना काजू वापरल्यामुळे अगदी खोबरंही एकदम स्मूथचं बारीक होतं, म्हणून एकत्रच सगळं आपल्याला हे साहित्य बारीक करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. इथं गॅसवरती आता एकदम जाड असं पातेलं घेतलेलं आहे मी. पातेलं गरम झाल्यानंतर 2 चमचे तूप टाकून घेतलं आणि ज्या shevaya आहेत त्या तुपामध्ये भाजून घ्यायच्या. थोड्याशा लालसर झाल्या की नंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्सही भाजून घ्यायचे. आता ड्रायफ्रुट्समध्ये मी काजू आणि बदामच घेतलेले आहेत, तेही खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला ड्रायफ्रुट्स शेवयांबरोबर भाजून घ्यायचे, जेणेकरून काय होतं अगदी क्रंची होतात ते, खिरीमध्ये छान टेस्टी लागतात, म्हणून तुपामध्ये भाजून घ्यायचे. जास्त तुपाचीही गरज लागत नाही, खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेलकटपणा असतो, म्हणून इथं 2च चमचे तूप वापरायचं. आता ड्रायफ्रुट्स आणि जे shevaya भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास तुम्ही बघितलेला आहे, इथं अर्धा ग्लास पाणी मी ॲड केलेलं आहे. पहिल्यांदा पाणी का ॲड करायचं, ही पेस्ट अगदी घट्टसर आहे, ती एकदम गरम पातेल्यामध्ये ॲड केल्यानंतर काय होते, खाली चिटकू शकते, लागू शकते, म्हणून पहिल्यांदा पाणी ॲड करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये जे आपण बनवून घेतलेली पेस्ट आहे ती ॲड करायची. आता इथं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, कुणाला पटणार सुद्धा नाही की याच्यामध्ये दूध अजिबात वापरलेलं नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरतीच ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती आपल्याला अजिबात ही खीर बनवता येत नाही. म्हणजे काय होतं, एकदमच तूप गरम जास्त झालं त्याच्यामध्ये shevaya टाकल्या तर त्या लगेचच काळ्या होतात, जळून जातात, म्हणून गॅसची फ्लेम कमी ठेवलेलीच बरी आहे. पातेलं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केल्यानंतर त्याच्यामध्ये तूप ॲड करायचं. आता ही खीर अगदीच घट्ट होते बासुंदीसारखी, तुम्ही सुरुवातीला बघितलेलंच आहे. सतत असं हलवत राहावं लागतं, म्हणजे जेवढी आपल्याला क्वांटिटी खिरीची बनवायची आहे तेवढं याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता मी नंतर याच्यामध्ये साधारणतः 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पहिल्यांदा तर मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं सुरुवातीला, नंतर याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता शेवटी इथं आपण याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. आता गुळाचा वापर आपण केलेला आहे त्यामुळे रंगही खूप छान येणार आहे खिरीला.
अगदी सेम बासुंदीसारखा आणि टेस्टही सेम तशीच लागते आणि घट्टही लगेच होतेही. आता फायनली गूळ ॲड केल्यानंतर रंग हळूहळू चेंज होत आहे आणि फायनली हा रंग आलेला आहे. अगदी मस्त दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे तेवढा वासही सुंदर येत आहे खिरीचा. आणि गोड पदार्थ म्हटलं की कुणाला आवडत नाहीत, सगळ्यांनाच आवडतात आणि अशा पद्धतीचे जर गोड पदार्थ असतील तर कोणच नाही म्हणणार नाही. आणि फायनली शिजून घट्ट झालेले आहे, म्हणजे साधारणतः 10 मिनिटात जोपर्यंत shevaya शिजतात तोपर्यंतच आपल्याला ही खीर शिजवावी लागते, जास्त वेळ अजिबात लागत नाही शिजण्यासाठी. आणि फायनल लुक असा आलेला आहे खिरीचा, मस्त अशी दिसत आहे.